ऐंशी.
ऐंशी वय बघा, ऐंशी.
रामकृष्ण हरी माऊली. तर आज आहे वाकुर्डीतला पहिला मुक्काम. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं कालच प्रस्थान झालंय आणि नेहमीप्रमाणे आपण एक वर्ष म्हणजे एक प्रत्येक वर्षी एक तरी मुक्काम करत असतो. तर आपण आता चाललोय देहूपासून प्रवास चालू केलाय. प्रत्येक वेळेस मी आणि आमचे ना का म्हणजे काका वगैरे असतात. तर ह्या वेळेस आज भरपूर लोक आहेत आमच्या बरोबर, म्हणजे अख्खी फॅमिली आहे. शंभू, दिव्या आणि आमचे स्वप्नाली काका आणि मावशी आणि मावशीची पोरगी, असं आम्ही चाललोय. तर तुम्हाला आता काय काय करायचं काय काय नाही ते तुम्हाला दाखवतो. आता ही हलगी वाजते, जशी हलगी वाजते तशी मागं मग ते नगारा येतो, नगारानंतर मग त्याच्या मागं पालखी असते. पाऊस तर एवढा भयंकर आहे तरी सुद्धा वेळेत पालखी हलती म्हणजे काही येऊ द्या. तर आतापर्यंत आलोय, परंडवाल चौक पास केलाय, पहिला विसावा झालाय आणि त्याच्या पुढे आम्ही आता आलोय. तर आपण पाहूया आज काय काय होतं ते. आपण मुक्काम करणार आहे आज. मुक्काम केल्यानंतर मग पुढे अजून उद्या आळंदीला जायचं. तर चला आपण बघूयात आजची.
परभणी मराठवाड्यामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार कार्यात ज्यांचं योगदान बहुमोल असे, वैकुंठवासी स्वानंद संन्यासी मारुती महाराज दत्ता
नगारा दिला नाही.
अश्व ऐका मंडळी, मानाचा अश्व, मानाचा अश्व, बाबळगाव पेठ बाबळगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. देशमुख घोडा, देशमुखाचा मानाचा घोडा, या घोड्याचे मानकरी या. देशमुख मानाचा घोडा, पेठ बाबळगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. विनेकरी विनेकरी दिंडीचे विनेकरी इकडे, विनेकरी हो, विनेकरी पाठवा, विनेकरी विनेकरी विनेकरी.
जा जा जा.
हा.
चला आजी कुठून आलाय?
भरती पाहिजे ना.
आरती नाही, कुठून आलाय तुम्ही?
किती वय आहे तुमचं?
ऐंशी.
ऐंशी वय बघा, ऐंशी.
पाटी घेऊन
पंढरपूर पर्यंत जाणार आहे का?
नाही नाही, पुणे.
मग सांगा आजी,
सुनीता.
कुठून आलाय?
देवगाव.
देवगाव इथलं, इथलंच आहे की मग. कुठपर्यंत जाणार आहे?
याच्यापर्यंत पुण्या पंढरपूर.
होय. आणि वय किती आहे? वय
आता काय माहिती तुम्ही चला.
माहित नाही.
हा, तर पालखी अजून लांब आहे नाही का, कमानीपाशी देवपाट्यापाशी. पण लय दिवसातून म्हणजे मित्र गाठ पडला बघा. जवळजवळ किती रे, दोन हजार पंधरा आहे ना, आठ नऊ वर्ष झाले.
आठ नऊ वर्ष झाले.
आठ वर्ष नऊ वर्षानंतर गाठ पडलाय. गडी असला सुटलाय ना की बस. आणि ती पण वारीत गाठ पडलाय बघा, काहीतरी नाही का. खूप दिवसातून बरं छान वाटलं. चालू आता सचिन गायकवाड.
माझं नाव सचिन गायकवाड सांग.
हा सचिन, तुला काय हे करायचं आहे का? मित्र आहे म्हणून सांगितलं तर असं बरं झालं नाही का, खूप दिवसातून गाठ पडलाय असं वारीच्या निमित्ताने. ही पहिलीच वेळ आहे गाडीची आहे ना, कारण ह्याच्यापूर्वी मी प्रत्येक मी जसं सहा सात वर्ष झालं येतो, प्रत्येक एक मुक्काम तर करतोय.
हा, पहिलीच वेळ.
पण ह्यावेळेस आपण आलाय, आता भक्तीच्या मार्गाला लागलाय. आरती बिरती करून झाली सगळी, आता भक्तीला लागलाय <laughs> आहे ना. तर ही पंढरपूरपर्यंत जाणार आहे, आपल्याला काय तेवढं शक्य होत नाही, त्यांना सुट्टी वगैरे भेटत नाही असो.
हम्म. हम्म.
तर बघू आता कुठपर्यंत जाऊया. गप्पा गोष्टी चाललेत मगापासून, काय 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 जुन्या गोष्टी आठवून काढून देतोय. बघू आता सगळ्या सगळ्या गोष्टी अजून काय सांगता येत नाही.
अजून काढू काय तर.
तर चला असू द्या.
तिकडे बघा, तिकडे बघा. घे की बाटली बावळटा. इकडं रामकृष्ण हरी म्हण. हात जोडा असे, असे हात जोडा, असे हात जोडा.
रामकृष्ण नमस्कार नमस्कार करा.
हसती आता सगळे सगळे उभं राहिल्यामुळे हसती. नाही नाही, लय घेतलंय हो का जरा. नाही नाही, हाय हाय.
तुझ्या त्यांचं चॅनल सर्च कर.
कोणतं ना ये इकडे, हात धरते मी इकडे. अरे बघायला हाय की इकडे.
आई आई त्याला द्या मागं.
बाबा जरा मंतर करा, मंतर करा, साईडला राहा.